हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज सुद्धा म्हणजे जसं की नीतिशास्त्राचा जो पहिला भाग आहे मराठी शब्दसंग्रहाचा, तो आपण पाहिला होता. तर आता याच्यामध्ये सुद्धा काही नीतिशास्त्राचे शब्द पाहूया, ज्याच्यामध्ये मराठी शब्द आपण नाही, इंग्लिश तर तुम्हाला माहिती आहेत, परंतु त्याचा मराठीत अर्थ काय होतो हे पाहायचा प्रयत्न करूया, जेणेकरून तुम्हाला म्हणजे इकडे तिकडे हुडकायची गरज लागणार नाही आणि थोडक्यात अर्थसुद्धा तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, तर करूया सुरुवात. तर गेल्या क्लासमध्ये आपण हे थोडक्यात जे शब्द पाहिले होते ते सुद्धा तुम्हाला याच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील, किंवा जास्त वगैरे माहिती पाहिजे असेल किंवा अनोखी लाईफमध्ये तुम्हाला marathi वगैरे शिकायचं असेल, साहित्य वगैरे शिकायचं असेल तर हे अनोखी लाईफचं ॲप आहे, तर ते तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर डायरेक्ट जाऊया आपण थेट आपल्या मुद्द्यापाशी, जिथं आपला मुद्दा सुरू होतो. ओके, तर सुरुवात करूया. हे जे आहेत पाहिजे गेल्याच क्लासमध्ये आपण पाहिले होते, म्हणजे गेल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. ओके, तर आज काय पाहिजे पहा, meta ethics, deontology, neutrality, hedonism है ना, हे जे काय समोर तुम्हाला शब्द दिसते सगळे त्याच्यामध्ये पाहूया, कारण परत ते पाहणारच आहोत त्याच्यात. ओके, तर पहिला शब्द आहे पहा मेटा ethics. काय म्हणतात त्याला? आधिनीतिशास्त्र म्हटलं जातं. जर तुम्ही सर्च केला तर तुम्हाला हे मेटा इथिक्सच पाहायला मिळेल, परंतु जर यालाच प्रॉपर भाषेमध्ये जर पाहिलं तर आधिनीतिशास्त्र असं समजलं जातं. याच्यामध्ये काय असतं आधिनीतिशास्त्र पहा, साधी गोष्ट आहे याच्यामध्ये की जे नैतिक संकल्पना आहे है ना, त्याचं जे विश्लेषण करणारं शास्त्र आहे किंवा एक ब्रँच आहे, त्याला तुम्ही म्हणू शकता की मूलभूत संकल्पनाचं किंवा तत्वाचं विश्लेषण करणारं जे शास्त्र आहे इथिक्सच्या संदर्भात, त्याला काय म्हणतात पहा, आधिनीतिशास्त्र म्हटलं जातं. म्हणजे नैतिक संकल्पना, मूल्य, स्रोत यांचं तत्वज्ञान समजतं किंवा तपासतं. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की चांगलं किंवा वाईट याची व्याख्या का असावी, का वाई है ना, तर त्याच्या मागचं तत्वज्ञान शोधण्याचं काम ही मेटा ethics करत असतं. त्याच्यानंतर पुढचं आहे डेंटॉलॉजी, त्याला आपण कर्तव्यवाद म्हणतो मराठीमध्ये. काय म्हणतो? कर्तव्यवाद म्हणतो. पहा, याचा अर्थ काय आहे की नैतिकता हे कुठल्याही कृतीच्या परिणामावर अवलंबून नसून ते कर्तव्यावर आधारित आहे, असा हा कर्तव्यवाद असतो. जसं की सत्य बोलणं हे नैतिक कर्तव्य आहे, ज्याचा परिणाम काही त्रा त्रासदायक वाटला तरी ते तुमचं नैतिक कर्तव्य आहे असं म्हटलं जातं. तर काय डेंटॉलॉजी, कर्तव्यवाद, लक्षात ठेवा हा शब्द. पहिला मेटा ethics, आधी नीतिशास्त्र. आपण फक्त शब्द पाहतोय, जास्त डीपमध्ये नाही जाणार त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर युटिलिटेरियनिझम किंवा तुम्ही युटिलिटी हा शब्द वापरता पहा, किंवा तो कॉन्सेप्ट पण आहे, त्याला उपयुक्तवाद म्हणतात. आपल्यामध्ये काय म्हणतात मराठीमध्ये उपयुक्तवाद असं म्हटलं जातं. जसं की सर्वाधिक लोकांसाठी जे सर्वाधिक आनंद आहे ती कृती योग्य मानली जाते, म्हणजे अधिकतम गोष्ट जी असते त्याला आपण उपयुक्तता असं म्हणतो. ठीक आहे, म्हणजे जसं की एखाद्या संसाधनाचा वापर सगळ्यासाठी, सगळ्या जास्तीत जास्त लोकांसाठी जर होत असेल तर तो लाभ आहे, तर तोच उपयुक्तवाद आहे असं म्हटलं जातं है ना. हे थेऱ्या तुम्हाला माहिती आहे, आपण थेऱ्यामध्ये जाणार नाही किंवा आपण पुढं पुढं पाहताना मग त्या थेऱ्याचा आपण विचार करूया. सध्या फक्त या शब्दावर फोकस करूया, उपयुक्तवाद, ज्याचा अधिक उपयोग होतो. त्याच्यानंतर हेडोनिझम, त्याला सुखवाद असं म्हटलं जातं.
म्हणजे असं म्हणतात की जीवनातलं याच्यानुसार बरं का, या कन्सेप्टनुसार जीवनात ते सर्वात मूल्य काय आहे, सर्वोच्च मूल्य हे सुख आहे आणि नैतिक कृती ही सुख मिळण्यासाठी असावी असं आहे. म्हणजे खरं तर हा काय म्हणतात स्वार्थासारखा विभाग तुम्हाला पाहायला मिळतो जर तुम्ही कन्सेप्टमध्ये गेला तर. ते म्हणतात माझं सुख हे अंतिम सुख, अशा प्रकारची भूमिका पाहायला मिळते. ठीक आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तींना जर आपल्या आयुष्यात ते निर्णय घ्यायचे असेल तर स्वतःच्या आनंदासाठीच घ्यायचे, हा हा सुखवादाचा एक मेन हेतू आहे, त्याला हेडोनिझम किंवा सुखवाद असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर अप्लाइड ethics, याला उपयोजित नीतिशास्त्र असं म्हणतात. उपयोजित म्हणजे वापर करून पाहणे, साधी साधी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये जास्त जायचंच नाही. आणि इथिक्सचा वापर करणे, जसे की व्यावसायिक नैतिकता, बिझनेस ethics असं म्हणतो, याच्यामध्ये म्हणजे ग्राहकाची फसवणूक करायची नाही है ना, म्हणजे भ्रामक जाहिराती करायची नाही, याला व्यावसायिक नैतिकता असं म्हटलं जातं. म्हणजे पहा इथिक्सचा विविध क्षेत्रामध्ये अप्लाइड हा शब्द आहे. त्याच्यानंतर पहा मेडिकल ethics, म्हणजे थोडक्यात काय, जर तुम्ही उपचार करत असाल तर ठीक आहे, व्यवस्थित करा ना, म्हणजे त्याच्या आणि म्हणजे उगाच काहीतरी पैसे उकळायचं म्हणून तुम्ही चाचण्या करणार, ते इथिक्समध्ये येत नाही. त्याच्यानंतर पर्यावरण नैतिकता, हे सुद्धा अप्लाइड इथिक्सचाच भाग आहे, म्हणजे साधनसंधीचा वापर करणे, शाश्वत वापर करणे. मीडिया ethics, प्रचार करू नका, चुकीची माहिती देऊ नका, हे काय मीडिया ethics आहे. I T तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये सुद्धा किंवा हे जे सोशल मीडिया वगैरे वापरतं त्याची म्हणजे दिशाभूल करण्यासाठी वापरू नये, टेक ethics असं म्हटलं जातं. ओके, तर हे काय आहे अप्लाइड इथिक्समध्ये, म्हणजे काय की या नीतिशास्त्राचा किंवा नैतिक तत्वाचा व्यवहारिक जीवनामध्ये वापर करणे, याला काय अप्लाइड ethics असं म्हटलं जातं. ओके, थोडक्यामध्ये. त्याच्यानंतर पहा आपण अल्ट्रुइझम, परमार्थवाद असं म्हणतात, परमार्थ किंवा परार्थवाद असा बी शब्द वापरला जातो है ना, म्हणजे स्वतःच्या फायद्याचा विचार न करता इतराच्या भल्यासाठी कार्य करणे, माझं नको दुसऱ्याचंच भलं है ना, म्हणजे हम्म असं है ना, समजलं काय मी काय म्हटलं तर नाही जमलं ना, ते नको माझ्यासाठी दुसऱ्यासाठी असं. संकटात असलेल्या अनोख्या व्यक्तीला मदत करणे हेच काय एक परमार्थवाद आहे किंवा परार्थवाद बी असं म्हटलं जातं. पहा दोन्ही शब्द लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे अल्ट्रिस्टिक चिटिंग म्हटलं जातं, परमार्थी फसवणूक, म्हणजे काय की एखाद्याची फसवणूक असली तरी इतराचे भलं करण्याच्या हेतूसाठी केली गेली असली पाहिजे असं, म्हणजे त्याला सांगा चुकीचं सांगायचं परंतु ते त्याचं भल्यासाठीच आहे. सपोज की तिथं काहीतरी आग वगैरे लागलेली, मोठी आग लागली आहे, तर तिथं म्हणजे आपण सांगू शकतो त्यांना जाऊ नये म्हणून आता बुजलेली आहे, काहीतरी झालेली आहे, अशा प्रकारे सांगणं, म्हणजे थोडक्यात काय फसवणूक असली तरी इतराच्या भल्यासाठी केलेली जी कृती असते त्याला अल्ट्रिस्टिक चिटी काय चिटिंग किंवा परमार्थिक फसवणूक असं बी म्हटलं जातं. जसं की उदाहरणार्थ डॉक्टर करतो पहा है ना, डॉक्टर रुग्णाचे मनोधैर्य टिकवण्यासाठी त्याला अर्धसत्य सांगत असतो, काय होत नाही काय होत नाही असं म्हणतो तो, <laughs> बरंच काही झालेलं असतं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर कॉग्नेटिव्ह बायस है ना, सग संज्ञा काय संज्ञानात्मक पक्षपात असं म्हटलं जातं. पहा मे बी शब्द थोडेसे इकडे तिकडे होतील, समजून घ्या, ठीक आहे, कारण आपण बी काही परफेक्ट नसतो. तर याचा अर्थ काय कॉग्नेटिव्ह बायस हा की विचार प्रक्रियेत जी विचार प्रक्रिया असते आपल्या त्याच्यामध्ये येणाऱ्या चुका किंवा पूर्वग्रह, बायस आहे तो अगोदर पक्षपात करतोय है ना, म्हणजे आपलं मत स्वतःच्या अनुभवावर तयार करणे किंवा त्याला अपवाद मानणे, हा पुढं घडलं तर नाही, हे बरोबर नाही, माझ्यानुसार बरोबर नाही, असा पक्षपात, ठीक आहे, पक्षपात करणे त्याला कॉग्निटिव्ह बायस असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळा होतं असं.
तुमच्या रिअल लाईफमध्ये तुम्ही करता, एखादी गोष्ट तुमच्यानुसार झाली की नाही बरोबर नाही, मला नाही वाटत असं तुम्ही म्हणता, ते कॉग्नेटिव्ह बायस असतं. त्याच्यानंतर पहा की कॉग्नेटिव्ह डिझोनन्स आहे ना, संज्ञानात्मक विसंगती असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही जे विचार करता आणि कृती करता याच्यामध्ये विसंगती आहे, बोलता बोलता एक आणि करता एक, तर त्यालाच म्हणतं पहा की ही संज्ञानात्मक विसंगती असं म्हटलं जातं, कॉग्नेटिव्ह डिझोनन्स. जसं की धूम्रपान करणं वाईट आहे माहिती आहे तुम्हाला, तरी पण धूम्रपान केलं जातं, तर हे कॉग्नेटिव्ह डिझोनन्स म्हटलं जातं. त्याच्यानंतर अभिवृद्धिवाद, अभिवृद्धिवाद आहे ना, इन्क्रिमेंटलिझम असा शब्द वापरला जातो. हळूहळू बदल करण्याच्या ऐवजी म्हणजे ती जी प-, बदल करण्याची प्रक्रिया आहे ती हळूहळू करत राहणे, मग ती कोणती का असणार, चुकीची बरोबरची. जसं की उदाहरणार्थ एखाद्याला चोरी करायची आहे तर पहिले छोटी चोरी कर, पुन्हा मोठी, पुन्हा मोठी, अशा प्रकारचं. किंवा एखाद्यामध्ये चांगला बदल बी करायचा असेल तर अगोदर छोटा बदल, मोठा बदल, तर त्याला काय म्हणतात अभिवृद्धिवाद. ओके, अभिवृद्धिवाद. त्याच्यानंतर मोरल मायोफिया, त्याला नैतिक कानेपणा म्हणतात. कानेपणा, कानेपणा म्हणजे काय असतं? आता कानेपणा हा पण शब्द म्हणजे सापडावा लागतो तो, म्हणजे असं आज दुसरा बी शब्द सापडतील तरी पण मी तुम्हाला पुन्हा आणखी पण सांगेन, परंतु सध्या मोरल मायोफियाला नैतिक कानेपणा असं म्हटलं जातं. म्हणजे काय कानेपणा? कानेपणा म्हणजे आपण कानडोळा करतो त्याच्याकडे. जे एखादी व्यक्ती किंवा संस्था किंवा नैतिक प्रश्न समजून नाही घेता ती टाळते, म्हणजे त्याला त्याच्यात जायचंच नाही. मोरल मायोफिया नको मला असं, ती बाहेरूनच नको म्हणते, त्याला माहीत असते काय काय, तरी पण तो समजूनच घेत नाही. उदाहरणार्थ पा त्याला माहीत आहे की पर्यावरणाचं नुकसान होते, तरी तो आपल्या कंपनीच्या नफ्यासाठी उद्योग चालवत राहतो. याला काय म्हणतात पा नैतिक कानेपणा. ठीक आहे, म्हणजे तो इग्नोर करतोय त्याच्यामध्ये, मोरल मायोफिया. त्याच्यानंतर पहा की मोरल रिलेटिव्हिझम, हा नैतिक सापेक्षता, हे माहिती आहे तुम्हाला. नैतिक सापेक्षता म्हणजे काय की नैतिकतेचे जे व्याख्या आहे ते नियमावर आधारित नसून संस्कृती, समाज आणि परिस्थितीवर अवलंबून असते. सापेक्षता, सापेक्ष म्हणजे आत्ताच्या परिस्थितीनुसार जसा विचार करणे. अगोदरच्या समाजामध्ये बहुपत्नीत्व स्वीकारलं जात होतं, आता आहे का? आता पण आहे, परंतु ते आता अनैतिक मानलं जातं. किंवा तर काही ठिकाणी नैतिक, आता आता बी आहे. म्हणजे तुम्ही असं विचार करा की आता पण काही लोक असं विचार कराल बहुपत्नीत्व चांगलं नाही आहे, काय म्हणतात चांगलं आहे, असंही बऱ्याच वेळा म्हटलं जातं. हे म्हणजे हे सापेक्षता आहे. म्हणजे तुम्ही वेस्टकडे जा, ईस्टकडे जा, प्रत्येकनुसार तुम्हाला त्यांच्या त्यांच्यानुसार तुम्हाला स्थिती बदललेली पाहायला मिळते. त्याचे बरेच असे उदाहरण आहेत. पहा, अगोदरच्या काळामध्ये अशी कुठली तरी गोष्ट असेल की म्हणजे वडिलांनी जे सांगितलेलं आहे तोच व्यवसाय करावा, आता तसं पण नसतं काही, आहे का तसं? नाही ना. त्यालाच तुम्ही नैतिक सापेक्षता असं म्हणता. तुम्ही चार पाच वर्षापूर्वीची बी गोष्ट घेऊ शकता की ती चार पाच वर्षापूर्वी तशी करून नैतिक होतं, परंतु आता करणं ते योग्य वाटत नाही. तर मोरल रिलेटिव्हिजम, नैतिक सापेक्षता. ओके, त्याच्यानंतर पुढचा आहे पहा नैतिक शून्यवाद, त्याला मोरल निहिलिझम असा शब्द वापरला जातो. म्हणजे थोडक्यात काय, एखादी गोष्ट किंवा एखादी कल्पना प्रत्यक्षात चांगली किंवा वाईट नसते, शून्य आहे ते, काहीच नसते त्याच्यामध्ये. आणि हे खरं पण आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करतात म्हणजे वस्तू वस्तू आहे, एखादा व्यक्ती कसा पाहतो त्याच्यावर तो चांगलं तर म्हणतो, दुसरा पाहतो त्याला वाईट म्हणतो, म्हणजे त्यालाच मोरल निहिलिझम, नैतिक नास्तिकता काय शून्यवाद असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे काही लोक असं बी म्हणतात की नैतिक नियमातून मुक्ती होण्यासाठी हा चांगला मार्ग आहे. ठीक आहे, म्हणजे नैतिकता निरर्थक असं बी बऱ्याच वेळा म्हटलं जातं. बऱ्याच गोष्टी आहेत पहा हे ज्याच्यामध्ये तुम्हाला हा शून्यवाद पाहायला मिळतो. म्हणजे एखादी गोष्ट आहे तसं आहे, असा निसर्ग निसर्ग नैतिक आहे का अनैतिक आहे, तर कुणी म्हणाल नैतिक आहे, कुणी म्हणाल अनैतिक आहे, परंतु निसर्ग निसर्ग ठिकाणी आहे ना. कुणी म्हणाल की तुम्ही वाईट आहात, कुणी म्हणाल तुम्ही चांगले आहात, परंतु तुम्ही तुमच्या ठिकाणी आहात, असं त्याच्यामध्ये हे मोरल निहिलिझम, नैतिक शून्यवाद आहे. म्हणजे जी कल्पना आहे ती मूळतः कशीच नसतेच, काहीच नसतं. तर तो विचार आहे मोरल निहिलिझमचा. त्याच्यानंतर पुढचा आहे अज्ञानाचा पडदा, चौसष्ट आहे. आपण पुढचे पन्नास पाहतो आहोत, अगोदर पन्नास पाहिले होते, आता पुढचे पन्नास पाहत आहोत. काय अज्ञानाचा पडदा म्हणजे काय? वेल ऑफ इग्नोरन्स असं म्हणतात. तुम्ही बार बार हा शब्द ऐकला असेल पहा. म्हणजे थोडक्यात काय, एखादी व्यवस्था ठरवताना स्वतःच्या स्थितीचा विचार न करता तटस्थपणे विचार करणे, तटस्थपणे है ना, अज्ञानाचा पडदा, तर त्याला काय म्हणतात पा, वेल ऑफ इग्नोरन्स असं म्हटलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ ज्याला आपल्या समाजाची समाजव्यवस्था ठरवायची असेल आणि आपली स्थिती काय आहे हे माहीत नसेल तर आपण सर्वांसाठी न्यायव्यवस्था तयार करू का? म्हणजे बऱ्याच वेळा असं असतं ना की मला काहीतरी करायचं आहे है ना, तर करायचेच, बाकीचा विचारच नाही, वेल ऑफ इग्नोर, अज्ञानाचा पडदा. तर तशा प्रकारची भूमिका पाहायला मिळते. तुम्ही पण विचार करा बरं का, हे तर मी सहज सहज सांगतोय, तरी पण तुम्ही विचार करा कोणकोणती उदाहरणं आहेत, तुम्ही जर लिहून ठेवलं तर तुमच्यासाठी चांगलं आहे. मी काय म्हणतो त्याच्यापेक्षा तुम्हाला काय समजतं, the most important. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे पा बेनेव्हलन्स, ते म्हणजे सद्भावना, परोपकारिकता असा शब्द वापरला जातो, सद्भावना है ना. याचा अर्थ काय, इतराच्या भल्या भल्यासाठी कार्य करण्याची वृत्ती है ना, दुसऱ्याचं चांगलं चंगे भले है ना, तसं करणे, म्हणजे गरीब गरजू लोकांसाठी मदत करण्याची भावना असते, त्याला बेनेव्हलन्स असा शब्द वापरला जातो. त्याच्यानंतर वेरासिटी, सत्यनिष्ठा किंवा सत्यपणा हा शब्द वापरतात. आता ही जी शब्द आहे तो नेहमी दुसऱ्याच्या संदर्भात वापरला जातो जास्तीत जास्त. म्हणजे उदाहरणार्थ डॉक्टराचं हे कर्तव्य आहे की नेहमी सत्य बोलणं. उदाहरणार्थ असं समजा की पुढचा व्यक्ती जो ही आहे तो सपोज की काहीतरी मोठ्या आजारानं ग्रस्त आहे, तर त्याला जी आहे ती परिस्थिती सांगणे, त्याची सत्यनिष्ठा आहे, हे म्हणजे डॉक्टरच्या संदर्भामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. एखाद्या न्यायाधीशानं पण जे आहे तेच निर्णय देणे, भलं काही का वाटेना त्याच्यामध्ये, सत्यनिष्ठा सत्यनिष्ठा. ठीक. त्याच्यानंतर पुढं म्हणजे तुम्ही म्हणसाल की आता पुढचा पेशंट आहे त्याला काळजी वगैरे घेतली पाहिजे, तर तो भाग नाही इथं या काय व्हॅरासिटीमध्ये. त्याच्यानंतर पुढचा आहे ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता. हा तर तुम्हाला माहीत आहे की पुढच्या व्यक्तीचं काय धन्यवाद देणे, मनपूर्वक धन्यवाद देण्याची जी भावना आहे आपल्या मनातून येणारी, त्याला ग्रॅटिट्यूड हा शब्द वापरला जातो. ओके. जसं की शिक्षकांना जर तुम्हाला ज्ञान दिलं तर तुम्ही त्यांच्या जीवनभर कृत म्हणजे कृतज्ञता असताना सर ओके तुम्ही असं मला शिकवलं, हे झालं, तर ते ग्रॅटिट्यूड असतो. त्याच्यानंतर पुढं आहे प्रेज्युडाईज, याला पूर्वग्रह किंवा पूर्वग्रह दूषितता असं म्हणतात. फक्त पूर्वग्रह सपोज असा शब्द वापरा, ही दूषितता वापरू नका पुढे, प्रेज्युडाईजच हा शब्द आहे. तर याच्यामध्ये काय आहे की कोणत्याही गोष्टीमध्ये आधीच निष्कर्ष ठेवणे की तो व्यक्ती तसा आहे, ती व्यक्ती तशी आहे किंवा ते संस्था तशी आहे, अगदीच म्हणजे भले पुरावे चांगल्या गोष्टी करून, म्हणजे तुम्ही असं समजा एखादी गोष्ट आहे त्यासाठी अगोदरच निष्कर्ष काढणे, आता उदाहरणार्थ पहा, एखादा व्यक्ती पाहिल्यानंतर हा परीक्षा हा मुलगा परीक्षा पास होऊ शकतो, याला काहीच माहीत नाही तरी पण हा मुलगा परीक्षा पास होऊ शकतो, म्हणजे त्याला न पाहता प्रिज्युडाईज, तर हा भाग आहे. किंवा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. मग जात, धर्म, लिंग यानुसार तुम्हाला पूर्वग्रह, एखाद्याचं आडनाव पाहिलं की हा हा असा असू शकतोय, या जातीचा असू शकतोय, तर तो काय प्रिज्युडाईज असतो. किंवा स्त्री जर पाहिली की हा हिला हे येत नाही, यांना येणारच नाही, असा जो विचार असतो तो प्रिज्युडाईज असतो. त्याच्यानंतर पहा स्टिरियोटाईप, त्यामध्येच तुम्हाला पाहायला मिळतो. रूढीवादी संकल्पना ही तर म्हणजे मोठ्या दृष्टिकोनातून पाहू शकता. प्रिज्युडाईज तर हे स्वतः निर्णय आहे, परंतु रूढीवादी संकल्पनामध्ये ते फार जुन्या काळापासून चालू होतात. एखाद्या घटकाबद्दल जी रूढ कल्पना आहे, म्हणजे बऱ्याच वेळा हा व्यक्ती म्हणजे हा समाज चोरीचाच असतो, हा व्यक्ती असाच करतो, म्हणजे स्त्रियाबद्दल बऱ्याच वेळा म्हटलं जातं पहा, स्त्रिया म्हणजे मुल म्हणजे महिलांना चांगलं वाहन चालवता येत नाही, है ना, हा एक स्टिरियोटाईप असतो. हे पापा की परी असं म्हटलं जातं आहे का ना, स्टिरियोटाईप तो भाग आहे. म्हणजे जुनी पुराणी परंपरा चालूच आहे त्याच्यामध्ये, स्त्रियांनी चुलानी मूल केलंच पाहिजे, बाकीच्या गोष्टी त्यांना काही समजतच नाही, असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं. ती रूढीवादी संकल्पना. पहा हे दोघांमध्ये तुम्ही जरूर लक्षात ठेवा की प्रिज्युडाईज आणि स्टिरियोटाईपमध्ये थोडासा फरक आहे, त्याच्यामध्ये जास्त फरक नाही. त्याच्यानंतर मोरल पॉलिसिंग, नैतिक पोलीसगिरी किंवा निगराणी असा बी शब्द वापरला जातो. म्हणजे याचा अर्थ काय की कोणत्या व्यक्तीच्या वर्तनावर आहे ना की काय काय चाललंय त्याच्यावर नियंत्रण ठेवणे, त्याला काय म्हणतात पहा, त्याला न सांगता तर त्याला काय म्हणतात, ही नाही मोरल पॉलिसिंग असं म्हटलं जातं. तर बऱ्याच वेळा हा तुम्हाला सार्वजनिक कपड्याबाबत किंवा सार्वजनिक नियंत्रण नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला जातो ठिकाणी करतात ना पहा की हा व्यक्ती आहे, हा व्यक्ती तो तसा घालतो, हे करतो, ते करतो, असं जे असतं ना, तर तो मोरल पॉलिसिंग असतं. याचं तुम्ही स्वतःचे उदाहरणं पहा, मी म्हणतोय ते उदाहरणं पाहू नका, कारण तुम्ही ते विसरून जाता लगेच. ठीक, तरी पण समजून सांगण्यासाठी की हे उदाहरण तुम्ही जरूर लक्षात ठेवू शकता. पुढचं आहे पर्स्युएशन मेथड म्हटलं जातं, त्याला मन वळवण्याची पद्धत म्हणतात. पहा काय मन वळवणे, मन वळवणे म्हणजे कुणाचं तर मन कुठे तर चालेल, वळून आणायचं नाही, ते मन नाही, म्हणजे तुमच्या विचारामध्ये परिवर्तन करणे, युक्तिवाद किंवा संवादाच्या मदतीने इतराच्या मतामध्ये परिवर्तन करणे, त्याला मन वळवणे असं म्हटलं जातं, है ना. हे ही वापर करावा लागतो तुम्हाला जेव्हा तुम्ही I S अधिकारी बनता, नेते वगैरे ऐकत नाही किंवा असतं ती ग्राउंड लेवलला काही लोक ऐकतच नाही, तेव्हा तुम्हाला तिथे जाऊन त्यांचं मन बदलावं लागतं. ती आहे पर्स्युएशन मेथड. जसं की पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी लोकांना सांगावं लागतं की झाडे लावा, हे करा, ते करा, तसं करा, असं केल्यानं असं होत असतं, तर त्याला पर्स्युएशन असं आपण म्हणतो. त्याच्यानंतर प्रिन्सिपल, हे तर माहिती आहे तुम्हाला, तत्व किंवा नीती, योग्य किंवा नैतिक जीवनासाठी अनुसरित जाण्याची मूलभूत तत्व प्रणाली असते. तत्व प्रिन्सिपल आहे, हे माझ्या जीवनाची तत्व आहे, ते काय आहे, तर प्रिन्सिपल आहे, जसं की प्रामाणिकपणा. त्याच्यानंतर पुढचं आहे पहा प्रोफिशियन्सी, काय आहे कुशलता, काय विशिष्ट कौशल्यात उच्च दर्जाची निपुणता, त्याला म्हणतात प्रोफिशियन्सी. जसं की वकील, डॉक्टर हे जे आहे तर ते आपण म्हणतो प्रोफिशियन्सी त्यांची. त्याच्यानंतर हे अचिव्हमेंट, हे तर माहिती आहे पहा, हे शब्द खरं तर वगळायला पाहिजे होते, आहे ना, आले त्याच्यामध्ये. म्हटलं हे बी अचीव, कधी कधी तुम्हाला अचिव्हमेंटला काय म्हणा, सिद्धी म्हणा, यश म्हणा, प्रगती म्हणा, काय असं पाहायला मिळतं तुम्ही त्याच्यामध्ये. तर इथं तुम्ही सांगतो बा, जे तुम्हाला सोपा शब्द वाटेल तो वापरायचा प्रयत्न करा. जर असे शब्द येत असतील आणि त्यांना मल्टिपल अर्थ असतील, ओके वापरा तुम्ही, कारण इथं मी ते सांगायचाच प्रयत्न आहे हे छोट्या छोट्या शब्दाचा. त्याच्यानंतर हार्मोनी, हार्मोनी म्हणजे काय, हां, काही इंग्लिश शब्द असतील ज्याचं प्रोनाऊन्सिएशन माझ्यानुसार चुकीचं, म्हणजे तुमच्यानुसार चुकीचं वाटत असेल तर समजून घ्या की हां हा शब्द आहे. हार्मोनी म्हणजे काय, इथं सामंजस्य किंवा सुसंवाद आणणे, वेगवेगळ्या गटामध्ये एकता किंवा शांतता आणण्यासाठी ह्याची गरज लागते, है ना. तर ह्याला काय सुसंवाद असं म्हणतात. त्याच्यानंतर न्यूट्रॅलिटी, तटस्थता, कुठल्याही पक्षाचा, गटाचा किंवा काहीच पक्षपात न करता काम करणे, तटस्थता. जसं की न्यायाधीश काम करतो आहे ना, कुठल्या राजकीय सामाजिक गोष्टीचा दबाव नाही येतात, तटस्थपणे काम करतो, ते आहे न्यूट्रॅलिटी किंवा अधिकारी. त्याच्यानंतर ॲनोनिमिटी म्हणजे काय, काहीच सांगायचं नाही तुम्ही कोण आहात, त्याच्यामध्ये गुप्त ओळख, ठीक आहे, स्वतःची ओळख उघड न करता कोणतेही कार्य करणे. बरेच लोक कार्य करतात त्याच्यामध्ये दान देण्याचं आहे ना, तर तो भाग आहे. किंवा अधिकाऱ्याने पण असंच काम केलं पाहिजे की ओळखू नये की ह्याने काम करत आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर सिन्सिअरिटी, प्रामाणिकता, निष्ठा, बऱ्याच वेळा हा शब्द वापरला जातो. काही इंग्रजी शब्द मल्टिपल वापरले जातात, त्याच्यामुळे मराठीमध्ये असं वाटतं की याला हे म्हणावं का ते म्हणावं, है ना. ठीक आहे, मी ते तुम्हाला सर्व सरळ गोष्ट सांगतो की जे शब्द सोपे वाटतील ते वापरा, परंतु असं नाही की त्याचा विरुद्धार्थ वापरता, असं नका करू त्याच्यामध्ये. त्या सिन्सिअरिटीचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, यस माहिती आहे, ठीक. त्याच्यानंतर पहा की प्रिझर्वन्स, सातत्यपूर्ण प्रयत्न करणे, जसं की यू पी एस सीचे विद्यार्थी करतात पहा किंवा एम पी एस सीचे विद्यार्थी करतात, एकदा झाला दोनदा झाला ठीक आहे, कोई बात नाही, आगे बढते, आगे बढो आगे बढो, है ना, तर ते त्यांचं सातत्यपूर्ण प्रयत्न असतं. त्याच्यानंतर करेज, धैर्य. धैर्य म्हणजे भीती किंवा संकट असून ही योग्य कृती करण्याची क्षमता. भीती तर सगळ्यांना असते, संकट पण येत असतात, तरी पण ते धैर्य दाखवतात, तर ती आहे कृती करण्याची क्षमता. जसं की सैनिक युद्धभूमीवर करतात पहा, ठीक आहे, किंवा तुम्ही एखादे विद्यार्थी पण करतात, धैर्य दाखवतात त्याच्यामध्ये, नवीन नवीन करायचा प्रयत्न करतात, यस, म्हणजे सायन्स अँड डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं ते. त्याच्यानंतर फॉर्टिट्यूड, सहनशक्ती असते, कठीण परिस्थितीमध्ये शांत राहण्याची किंवा स्थिर राहण्याची जी शक्ती आहे त्याला तुम्ही फॉर्टिट्यूड असा शब्द वापरता, सहनशक्ती. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे त्याचं नाव आहे रिस्पॉन्सिव्हनेस. हा शब्द इंग्रजीमध्ये सापडतो तो, याला प्रतिक्रियाशीलता असं म्हणू शकता, प्रतिक्रिया कारण रिस्पॉन्सिव्हनेस आहे, किंवा त्याला दुसरा संवेदनशीलता असं बी, किंवा योग्य वेळेला प्रतिसाद देण्याची क्षमता, रिस्पॉन्सिव्हनेस असं म्हटलं जातं. जसं की काहीतरी आपत्ती झाली, लगेच प्रशासनाला तात्काळ मदत करणे, ते रिस्पॉन्सिव्हनेस आहे. ओके, त्याच्यानंतर प्रुडन्स है ना, तर तुला शहाणपण किंवा विवेक बुद्धी असा शब्द वापरला जातो. म्हणजे थोडक्यात काय, कोणतीही जी कृती आहे ती विचारपूर्वक करणे, त्याला सद विवेक बुद्धी, सदसद असं शहाणपण आपण म्हटलं जातं. विजडम हा शब्द आहे, तर त्याला पण वे-, तो पण शब्द एकदा घेऊया, कारण त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे. पुढं पहा टेम्परन्स, संयम, हा माहिती असेल तुम्हाला ह्याच्यामध्ये, तरी पण याला संयम असं म्हणतात. आपल्या इच्छानं नियंत्रण ठेवण्याची जी वृत्ती आहे त्याला टेम्परन्स असं म्हणतात. ओके, पुढचं आहे गोपनीयता, यालाच काय कॉन्फिडेन्शियलिटी असा शब्द वापरला जातो. म्हणजे विशिष्ट माहिती सुरक्षित ठेवण्याची जी जबाबदारी असते तिला गोपनीयता असा शब्द वापरला जातो. जसं की डॉक्टर रुग्णाच्या ठिकाणी करतो की रुग्णाला काय झालं, कारण बाहेर जर डॉक्टर जाऊन सांगायला झालं की याला असं असं झालं तर डॉक्टरकडे कुणी जाणार नाही ना, गोपनीयता. त्याच्यानंतर ओपननेस, उघडपणा, ओपननेस शब्द वापरला जातो पहा. उ-, याला दुसरा पण शब्द आहे उघडपणा, स्पष्टता. ठीक आहे, म्हणजे बऱ्याच वेळा तुम्हाला हे कन्फ्युजन होतं पहा, उघडपणा म्हणू, स्पष्टपणा म्हणू, हे म्हणू, कन्फ्युज व्हायची गरज नाही पहा. तुम्हाला जर अर्थ कळला तर त्या शब्दामध्ये लिहा.
प्रोव्हायडेड की फक्त चुकीचा लिहू नका. ओपननेस काय आहे पा, आपण म्हणतो ना पारदर्शकता आणि सत्य स्वीकारण्याची जी वृत्ती आहे, जी आहे ते आहे, स्पष्ट आहे, समोर आहे, है ना. जसं की सरकारने आपल्या धोरणाबद्दल नागरिकांना स्पष्ट माहिती देणे, त्याला ओपननेस आपण म्हणतो. त्याच्यानंतर पहा निस्वार्थपणा. तर हा शब्द काय आहे, समोर तुम्हाला दिसतंय, तुम्ही तो वापरलेला आहे भरपूर, पण त्याला निस्वार्थपणा म्हणतात हे पण तुम्हाला माहिती आहे. पण माहिती आहे तर पुढे जाऊया, है ना, फक्त तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी. हां, हे ह्याला निस्वार्थपणा म्हणतात. फक्त निस्वार्थ हा शब्द मला कधी कधी असा वाटतो की तो कधीच वापरू नये, कारण कुणीच निस्वार्थी नसतं याच्यामध्ये, स्वार्थच असतो सगळीकडे. तो माझी मत आहे, है ना, त्याला तुम्ही काही म्हणू शकता. त्याच्यानंतर डिसिप्लिन म्हणजे शिस्त, हे पण तुम्हाला माहिती आहे. कॅरेक्टर म्हणजे चारित्र्य किंवा स्वभाव, कॅर चारित्र्य शब्द वापरा, स्वभाव नका वापरू, है ना. हॅबिट बऱ्याच वेळा तो भाग वापरला जातो, तर कॅरेक्टरला चारित्र्य शब्द वापरा, ठीक आहे, चारित्र्य वापरा. त्याच्यानंतर कॅरेक्टर म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीच्या नैतिक किंवा मानसिक गुणधर्माचे जे प्रतिबिंब आहे, जे दिसतंय ते बाहेरून आतून सगळं जे दिसतंय ते कॅरेक्टर, काय माणूस कॅरेक्टरवाला आहे असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर रॅशनॅलिटी, तर्कबुद्धी, युक्तिवाद, है ना, दोन्हीपैकी कोणी वापरू शकता त्याच्यामध्ये. तुम्हाला जो चांगला असं वाटतं की प्रभाव पडेल पुढच्यावर, तर यासाठी हा दोन्ही पण वापरू शकता. म्हणजे काय, कुठल्याही गोष्टीमध्ये निर्णय घेण्या घेताना भावनेऐवजी है ना लॉजिकल म्हणा, तथ्याचा विचार करून निर्णय घेणे, त्याला रॅशनॅलिटी असा शब्द वापरला जातो. म्हणजे पूर्वग्रह ठेवायचं नाही किंवा मध्ये आपण म्हणतो ना काहीतरी वेगळं हे करायचं नाही, तर तो भाग आहे रॅशनॅलिटीचा. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे रेड टॅपिझम. याला लाल फितशाही असा बी शब्द वापरला जातो. म्हणजे काय की शासकीय कामामध्ये उगाच काहीतरी नियमाने विलंब करणे किंवा काहीतरी सांगणे आणि असं असं होतं, तर ती नकारात्मक प्रतिक्रिया असते, त्याला रेड टॅपिझम असा शब्द वापरला जातो. म्हणजे काम थांबवलं जातं, काही ना काही उकरून काढतात, हे नाही ते नाही असं नाही, कारण त्यांना पैसे घ्यायचे असतात, ठीक आहे. तर तो भाग आहे रेड टॅपिझम. म्हणजे तो असं म्हणू शकतात की याला सुलभ करता येत असतं, म्हणजे ते कागदपत्र लवकर वगैरे मंजूर करता येतात, तरी पण त्यांनी काही ना हातखंडी लावत असतात. त्याला असं बी म्हटलं, बऱ्याच वेळा म्हटलं जातं की उगाच अनावश्यक असे नियम वगैरे असतात त्याच्यामुळे की ते सगळं काय रुकलेलं असतं, हे पण आहे. त्याचा दुसरा अर्थ असा पण आहे की भ्रष्टाचारासाठी पण हा भाग होतो, है ना, रेड टॅपिझम. त्याच्यानंतर नेपोटिझम, याला तुम्ही नातेवाईकवाद किंवा घराणेशाही असं म्हणू शकता, नातेवाईकवाद किंवा घराणेशाही असं बी म्हणू शकता. नोकरी किंवा संधी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते की हां कोण आहे तो, हा फलाण्याचा फलाना हा आहे तो, है ना, नेपोटिझम. त्याच्यामध्ये काय आमचा कोणीतरी आहे मग तो आमचं नोकरी करणं असतं ना ते नेपोटिझम. तुम्ही बी करत असाल कधी कधी. <laughs> ते म्हणसाल की सर नाही हो तसं नाही, कशाचं हो. त्याच्यानंतर पुढं आहे ट्रस्टी वर्दीनेस, म्हणजे याला विश्वासार्ह असं बी म्हटलं जातं. इतर लोक आपल्यावर विश्वास ठेवू शकतील असं वागणं, इतर लोक त्याला काय म्हणतात ट्रस्टी वर्दीनेस. म्हणजे न्यायाधीशाने कोणत्याही पक्षपाताशिवाय जर निर्णय घेतला तर लोक विश्वास ठेवतात की हां न्यायाधीश चांगला आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर डिस्क्रिमिनेशन म्हणजे भेदभाव, हे तर तुम्हाला माहिती आहे, जात किंवा लिंगाच्या आधारे नोकरी देताना भेदभाव न करणे, तर त्याचं एक उदाहरण आहे. कितीतरी गोष्ट आहे भेदभाव तुमच्या शाळेमध्ये आसपास कितीतरी, म्हणजे पहा एखादं उदाहरण असताना तुमच्या आसपास घुमायचं लगेच तुम्हाला लगेच उदाहरण सापडतं. तुम्ही हुडकत बसू नका की कुठं न्यूजपेपरमध्ये काय आलेलं आहे. तुम्हाला जर सुचलं तर चांगली गोष्ट आहे, परंतु असं नाही की लगेच आसपास हुडत म्हणले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर प्रिफरेशनल काय प्रिफरेशनल ट्रीटमेंट असा शब्द वापरला जातो. याचा अर्थ काय, सवलतीचा व्यवहार किंवा प्राधान्य उपचार, म्हणजे अगोदर याला प्रेफर करा है ना, तर ते त्याच्या प्रकारे तसा शब्द वापरला जातो की हा सवलतीचा व्यवहार आहे. काही लोकांपेक्षा इतरांना मोठी चांगली वागणूक देणे किंवा अगोदर देणे अशा प्रकारचा जो भाग आहे. काही कंपन्या असतात पहा, त्यांच्या मोठ्या वरिष्ठ त्यांचे क्लायंट आहे तर त्यांच्यासाठी चांगली सवलती असते, त्याला प्रिफरेन्शियल ट्रीटमेंट असा शब्द वापरला जातो. तर त्याला आपण म्हणतो सवलतीचा व्यवहार, प्राधान्य उपचार. त्याच्यानंतर कॉमन गुड, कॉमन गुड हा शब्द वापरला बऱ्याच वेळा. ते कॉमन गुड कॉमन गुड काय असतं याच्यामध्ये मी बी बऱ्याच वेळा कन्फ्यूज होतो, म्हणजे सुरुवात सुरुवातीला. तर त्याला सर्वसामान्य हित असं म्हणतात. किती साधा अर्थ आहे आपला माहीत होता तरी पण अरे याला हे म्हणतात कॉमन सर्वसामान्य हित, म्हणजे सगळ्या समाजासाठी घेतलेला जो निर्णय असतो, कृती असतो, त्याला आपण काय म्हणतो कॉमन गुड. ओके. त्याच्यानंतर पहा शासन व्यवस्था, गव्हर्नन्स. आता हे शब्द काय घेतात, कारण गव्हर्नन्स, गुड गव्हर्नन्स आणि इथिकल गव्हर्नन्स याच्यामध्ये पहा शासन, सुशासन आणि नैतिक शासन असे शब्द वापरले जातात. आणि या तिघापैकी तुम्ही जर पाहिलात तर नैतिक शासन खूप चांगलं आहे असं म्हटलं जातं, कारण त्याच्यामध्ये जबाबदारी असते, परंतु त्याच्या पुढे जाऊन पुढे जाऊन काम करण्याची वृत्ती असते, ती नैतिक शासन असतं. सुशासन हे सशासन आहे पहा <laughs> सुशासन आहे. सुशासन म्हणजे काय की जे काम दिलेलं आहे ते चांगल्या प्रकारे कार्य करणे आहे ना, पारदर्शकता, जबाबदारी, कार्यक्षम, लोकाभिमुख असणे, याला काय म्हणतो आपण की गुड शासन म्हणजे गुड गव्हर्नन्स असं म्हटलं जातं. नैतिक म्हणजे काय, तुम्ही म्हणू शकता की इनडायरेक्टली डायरेक्टली कुठल्याच गोष्टी करायच्या नाही आणि भ्रष्टाचार करायचा नाही, सरकारी कामकाज व्यवस्थित ठेवायचं त्याच्यामध्ये. म्हणजे ज्या शासनामध्ये नैतिक मूल्य किंवा प्रामाणिकता, त्याचसोबत जे काही प्रशासकीय जे एफिशियन्सी आहे ते सगळं काम करतं, त्याला इथिकल गव्हर्नन्स असं म्हणतात. आणि आपल्याकडे गुड गव्हर्नन्स येण्यासाठीच प्रयत्न चालू आहे. इथिकल गव्हर्नन्स कधी यावं, त्याला दुसऱ्या भाषेमध्ये रामराज्य असा शब्द वापरला जातो, म्हणजे आदर्शवाद आहे इथिकल गव्हर्नन्सचा. तसं तरी पण हे शब्द नेहमी वापरा उत्तरामध्ये, governance, good governance, ethical governance. Governance म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे ना, एखाद्या देशाची किंवा संस्थेची जी व्यवस्थापन असते त्याला गव्हर्नन्स असं म्हणतो. गुड गव्हर्नन्स त्याच्यामध्ये चांगलं काम करणे, इथिकल गव्हर्नन्स त्याच्यापेक्षा आणखी पुढे जाऊन काम करणं. ओके. त्याच्यानंतर फाल्सहूड हा शब्द वापरला जातो, त्याचं नाव आहे असत्य फसवणूक. मी तुमची काही फसवणूक करत नाही, ठीक आहे, जाणून बुजून खोटं बोलत नाही किंवा दिशाभूल करत नाही है ना, त्याच्या कारण तुमचं भलं व्हावं हेच काम करतो, तर फाल्सहूड नाही आहे, तर त्याला फाल्सहूड म्हणतात. फाल्सहूड म्हणजे असत्य फसवणूक, जो निवडणूकपूर्वी बऱ्याच वेळा केलं जातं. पहा काय काय दिलं जातं तुम्हाला माहिती आहे, तर ते फाल्सहूड असतं. ओके. तर अशा गोष्टीचे हे शंभर आपण शब्द पाहिले, अगोदर पन्नास, आता पन्नास पाहिले. आता काही थेऱ्या पण पाहायचा प्रयत्न करू, ज्याचं नाव मराठीमध्ये काय म्हणतात है ना, त्या थेऱ्यांचं वेळ जसा मिळाला तसा आपण याच्यामध्ये प्रयत्न करूया. तर हे काही शब्द होते पहा, मे बी थोडंसं इंग्रजी इकडं तिकडे जात असेल पण marathi बरोबर येते मला, तर ते सांगायचा तुम्हाला प्रयत्न केला. ओके. तर पुढच्या आणखी एखाद्या अशा शब्दसंग्रहामध्ये भेटूया, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.